नमस्ते, मी वैद्य विवेकानंद पाटील. काही पालकांचा, काही लोकांचा प्रश्न असा होता की आयुर्वेदामध्ये बालरोगाच्या बाबतीमध्ये काय वर्णन केलेलं आहे किंवा लहान मुलांच्या आजाराच्या बाबतीमध्ये आयुर्वेदामध्ये काय वर्णन केलेलं आहे का, लहान मुलांच्या आजाराचे औषध आयुर्वेदामध्ये आहेत का? तर नक्कीच आयुर्वेदामध्ये इत्यंभूत सर्व लहान मुलांच्या जन्मल्यापासून किंवा जन्माच्या अगोदरपासून पुढे सगळ्या त्याची वाढ पूर्ण होईपर्यंत सर्व औषधाची माहिती, आजारी पडू नये म्हणूनची माहिती सर्व आयुर्वेदामध्ये उल्लेख केलेला आहे. आयुर्वेदामध्ये जे आयुर्वेद हा अष्टांग आयुर्वेद आहे, जो काय बाल ग्रह ऊर्ध्वांग शल्य द्रष्टा जरावसे आठ अंग सांगितले, त्यातलं दुसरं दोन नंबरचे जे अंग आहे ते बालरोग तज्ञ बाल अंग. तर तो जो भाग आहे त्याच्यामध्ये सर्व लहान मुलांच्या आजाराच्या बाबतीमध्येच किंवा आजारी पडू नये म्हणूनच्या बाबतीमध्ये सर्व वर्णन केलेलं आहे. चरक सुश्रुत वाग्भट तिन्ही बृहत्रयीमध्ये लहान मुलांच्या बाबतीमध्ये आजाराच्या बाबतीमध्ये सर्व वर्णन केलेलं आहे. कश्यप संहिता ही जी संहिता आहे त्याच्यामध्ये तर सेपरेट बालरोग तज्ञ म्हणजे बालरोगाचं सर्व त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये लहान मुलांच्या आजाराचं वर्णन आहे का असं म्हणणं चुकीचं आहे, तर सर्व गोष्टीचं वर्णन आहे त्याच्यामध्ये. आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे, तर आयुष्याचा वेद असल्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टी मिस होणार नाहीयेत. लहान मुलांच्या जन्माच्या अगोदरपासून म्हणजे आयुर्वेदामध्ये बीज संस्कार सांगितलेले आहेत, जसं सोळ सोळा सोळा जे संस्कार सांगितले, गर्भाधान संस्कारचं वर्णन देखील आयुर्वेदामध्ये आलेलं आहे. आपल्या जे भारतीय परंपरा आहे त्याच्यामध्ये सोळा संस्कार सांगितलेले आहेत, त्यातलं गर्भाधान संस्कार जे आहे त्याचं त्याचं सूक्ष्म अतिसूक्ष्म वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. आपल्याला कशी अपत्य अपेक्षित आहे त्याच्यानुसार आपण बीजावरती जर संस्कार केले, जसं आपण शेतकरी बरेच जण असतात, कुठलंही धान्य लावायचं असेल, ऊस लावायचा असेल तरी बीज संस्कार केला जातो, ज्वारी मका बाजरी काही जर लावायचं असेल तर बीज संस्कार करतो आपण. त्याच्यावरती संस्कार करून जर ते रोपटं लावलं, बी लावलं तर चांगलं रोपटं उगवणार आहे. तसं जे नवीन कपल आहे ज्यांना चान्स घ्यायचा आहे त्यांनी जर बीज संस्कार केलं तर चांगलं गर्भ अपत्यप्राप्ती त्यांना होऊ शकते. आणि गर्भधारणा झाल्यानंतर जे गर्भसंस्कार सांगितलेले आहेत ते देखील आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, त्याचा देखील खूप चांगला फायदा होतो. तर आपल्याला हे जे आपलं भारतीय शास्त्र आहे ह्याच्यापासून आपण दूर गेल्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार भरपूर झालेले आहेत. आता एवढे अठरा वीस पंचवीस लसीकरण आता आलेले आहेत म्हणून आपली मुलं आजारी पडायचं बंद झालेलं आहे का? तर त्या बॅक्टेरिया व्हायरसवरती फोकस करण्यापेक्षा आपल्या शरीरावरती जर फोकस केलं आणि शरीराला जर मजबूत केलं, मनाला जर मजबूत केलं तर आपण आजारी पडणार नाही. त्यामुळे आयुर्वेदाचा हा, हा जो भाग आहे की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार परिमोक्षणम, त्यातला स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम जो भाग आहे म्हणजे आजारी पडू नये म्हणून आयुर्वेदात काय सांगितलंय तर तेच जर अनुकरण केलं आपण, त्याला जर फॉलो केलं तर आपले मुलं आपण देखील आजारी पडणार नाही. तर त्यामुळं आयुर्वेदाचा हा जो भाग आहे त्याच्यामध्ये सुवर्णप्राशन संस्कार सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये पण काय तर सर्व आजाराविरुद्ध रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीचा तो संस्कार आहे. तर त्यामुळं तुम्ही इथून पुढे आपल्याला काय करायला पाहिजे की आजारी पडू नये म्हणून काय करायला पाहिजे, तर त्याची इत्यंभूत माहिती आयुर्वेदामध्ये आहे. आपण ते वारंवार त्याचे काही व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण इथं यापुढे पण व्हिडिओ बनवून बनवणार आहोत त्या बाबतीमध्ये. तर आजचा जो प्रश्न होता की आयुर्वेदामध्ये लहान मुलांच्या आजाराच्या बाबतीमध्ये काय वर्णन केलं आहे का, तर नक्कीच आयुर्वेदामध्ये लहान मुलांच्या आजाराच्या बाबतीमध्ये आजारी पडू नये म्हणून आणि आजारी पडल्यानंतर ह्या सर्व गोष्टीचं वर्णन आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, ज्याचा कुठलाही दुष्परिणाम नाहीत आणि तुमची मुलं सदृढ आणि मजबूत बनतील. आणि मनाच्या बाबतीत विशेष एक आयुर्वेदाचं वैशिष्ट्य काय की मन सदृढ होण्यासाठी देखील आयुर्वेदामध्ये खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर आपल्याला तो तो जो भाग आहे आयुर्वेदाचा तो आपण आपल्या या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण इथून पुढे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर त्याचा तुम्ही सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.